नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार. आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी म्हणते गवळण. गवळण म्हणजे कोणची? आता जी गाजलेली गवळण आहे ती म्हणते. मला येत नाही गवळण जास्त, पण गवळण चुकली तर माफ करावं, सगळ्याला नम्र विनंती आहे. तर मी गवळण म्हणते, ऐका. माईक चालू करते. हो काही माईक आहे आपल्या घरचे. हो हो का? हॅलो, आलं का आवाज? आला, चालू झालं बघा आता. हे बघू, असा आवाजापेक्षा असं बी चांगला आवाज येते. बघ ह्याच्यावर म्हणून आपण माईक चालू केले. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चंदनाचा पाट तुला बसाया देते, चंदनाचा पाट तुला बसाया देते, बसाया देते पाणी घेऊन येते, बसाया देते पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे चांदीचा खुळखुळा तुला खेळाया देते, चांदीचा खुळखुळा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. बघा माता बहिणीनो, जर काही चुकलं गवळणीतलं तर माफ करावं. आणि गोकुळ अष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर धन्यवाद माता बहिणीनो.